नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड नगरपंचायत पंचवार्षिक दुसऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं मुसंडी मारत नगराध्यक्षपदासह सतरापैकी आठ जागांवर विजय मिळवला. तर सत्ताधारी राजर्षी शाहू विकास आघाडी पिछाडीवर जात नगरसेवक पदाच्या आठ जागांवर तर एका अपक्षानं विजय मिळवला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी थेट प्रचारात सहभाग घेतल्यानं या नगरपंचायतीच्या निकालाकडे लक्ष लागून होतं. पहिल्या फेरीत प्रभाग एक ते नऊ यामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सहा जागा विजयी झाल्या, तर भारतीय जनता पक्षाला केवळ तीन जागांवर विजय मिळवता आला. यानंतर शहर परिसरातील राजर्षी शाहू विकास आघाडीमधील दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तसेच मित्रपक्षांचे कार्यकर्ते यांनी गर्दी करण्यास सुरुवात केली. पहिल्या फेरीत भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील काणेकर हे तीनशेहून अधिक मतांनी आघाडीवर होते. यामुळं सत्ताधारी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रांवर झालेली गर्दी कमी होत गेली. यानंतर प्रभाग दहा ते प्रभाग सतराच्या दरम्यानच्या दुसऱ्या फेरीच्या मतमोजणीला प्रारंभ झाला. दुसऱ्या फेरीत राजर्षी शाहू आघाडीला दोन जागा तर भारतीय जनता पक्षाला पाच जागा मिळाल्या. दुसऱ्या फेरीत सुनील काणेकर यांना सातशेहून अधिक मतांची आघाडी मिळाली. यानंतर मात्र भाजप शिवसेना युती समर्थकांनी शहरात मोठा जल्लोष केला. मोठ्या संख्येने मतदान केंद्राकडे कार्यकर्ते जमा के- जमा झाले. भाजप समर्थक आमदार शिवाजीराव पाटील, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, लक्ष्मण गावडे, माजी सभापती शांताराम पाटील, रवी बांदिवडेकर, अनिल शिवणगेकर, नामदेव पाटील, अमेय सबनीस मतदान केंद्राजवळ उपस्थित राहिल्यानं कार्यकर्त्यांनी नेत्यांना उचलून घेत जल्लोष साजरा केला. दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.